मित्रांनो, तुम्हाला एक माहीत आहे, सिक्स पॅक्स ॲब्स ठेवणं हा काय आजकालचा ट्रेंड नाहीये, कारण इंडियामध्ये हा ट्रेंड तर मित्रांनो तेराशे वर्षापूर्वी चालू झाला होता. आणि हा ट्रेंड चालू केला होता मित्रांनो विशेष म्हणजे मुलींनी. अशाच काही इंटरेस्टिंग फॅक्ट्सला जाणून घेण्यासाठी व्हिडिओला पाहत राहा. या फोटोमध्ये आपल्याला काय दिसत आहे? एक पाईप जो ड्रेनेज सिस्टीमचा हिस्सा आहे. तुम्ही याला काय म्हणणार मित्रांनो, जेव्हा मी तुम्हाला हे सांगणार आहे, सिंधू घाटी सभ्यताचं शहर लोथलच्या प्रत्येक घरातून निघत होता आणि घरातील सगळं दूषित पाणी बाहेर एका सेप्टिक टँकमध्ये सोडलं जात होतं. तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? आजच्या वेळेला पावसामुळे मुंबई शहर पावसात बुडतं, जागी जागी कचऱ्यांचे ढीग तयार होतात. तर मग अशा साडेचार हजार वर्षापूर्वी भारताच्या घरांमध्ये अशी ड्रेनेज सिस्टीम कशी असू शकते? विश्वास ठेवणं अशक्य आहे, पण हे शक्य आहे. हडप्पा शहर आणि गुजरातमध्ये असलेल्या लोथल शहराच्या घरांमध्ये खरंच अशी ड्रेनेज सिस्टीम राहत होती मित्रांनो. आणि प्रत्येक घरामध्ये शौचालय आणि बाथरूम पण राहत होते, ज्याने हे समजतं शहराची स्वच्छता आणि घरची स्वच्छता त्यांच्यासाठी किती महत्वाची होती. ह्युमन आणि स्पोर्ट्सचं कनेक्शन पण खूप साऱ्या हजार वर्षापूर्वीचं आहे. आजच्या सारखंच प्राचीन काळामध्ये एंटरटेनमेंट खेळासाठी खूप महत्व होतं. यातील काही खेळ आजच्या पेक्षा पहिले खूप काही खतरनाक होते, तर काही खेळ सेम आजच्या सारखे. सगळ्यांना माहित आहे, महाभारत काळापासूनच भारतात बुद्धिबळ खेळ हा खेळला जातो, ज्याचे पुरावे पण सिंधू घाटी सभ्यताचे शहर हडप्पामधून भेटले आहे. येथील खोदकामात मिळालेले हे मोहरे सांगत आहे मनुष्याचं आणि खेळाचं नातं किती प्राचीन आहे. आज हे मोहरे लाहोरच्या म्युझियम मध्ये ठेवलेले आहे. ठीक असंच मित्रांनो, मेक्सिकोच्या ओक्सिका शहराच्या डोंगर भागामध्ये एक बॉल कोर्ट भेटला आहे, जो आजच्या व्हॉलीबॉल कोर्ट सारखाच दिसत आहे. येथे मिळालेल्या काही लाकडांचा रेडिओ डेटिंगद्वारे माहिती मिळाली आहे. या बॉल कोर्टचा वापर आजपासून छत्तीसशे वर्षापूर्वी केला जात होता मित्रांनो. तामिळनाडूतील महाबलीपुरम मध्ये असलेल्या महिषासूर मर्दनी गुहा येथे भगवान विष्णूची आणि मा दुर्गाची खूप मूर्ती आहे मित्रांनो. परंतु येथे असलेल्या मूर्तीला पाहून आपल्याला समजून घेतलं पाहिजे, सिक्स पॅक ॲब्स ज्याला आपण मॉडर्न ट्रेंड असं म्हणतो, सिक्स पॅक्स ॲब्स ठेवणं हा काय मॉडर्न ट्रेंड नाहीये मित्रांनो. कारण भारतात तेराशे वर्षापूर्वीच मित्रांनो ना फक्त महिला युद्धामध्ये भाग घेत होत्या, सिक्स पॅक्स ॲब्स पण ठेवत होत्या, आणि ते पण ना केवळ एखाद्या प्रोटीन शेक शिवाय किंवा जिम्स इक्विपमेंट शिवाय. आजच्या काळामध्ये स्मार्टफोन आणि टॅबलेट माणसाची गरज बनली आहे मित्रांनो. परंतु टॅबलेटच्या आकाराचे डिव्हाइस आजच्या मॉडर्न लोकांचेच नाही मित्रांनो, कारण एकवीसशे वर्षापूर्वी रशियात राहणाऱ्या लोकांची पण गरज होती. दोन हजार एकोणावीस मध्ये रशियातील आर्किओलॉजिकल सर्वेच्या साईडकडून एका महिलेच्या स्केलेटन सोबत हा डिव्हाइस भेटला होता. हा सेम एखाद्या टॅबलेट सारखाच होता, परंतु हा काही टॅबलेट किंवा स्मार्टफोन नव्हता मित्रांनो. हा त्या महिलेच्या बेल्टचं बक्कल होतं. हा बक्कल खूप काही कलरफुल स्टोन्सने सजवला होता, जे हे दाखवत आहे त्या काळातील महिला फॅशनच्या काळात कोणत्या गोष्टींचा वापर करत होती.
तुम्ही हे कधी ना कधी ऐकलं असेल मित्रांनो, डायनासोरच्या डीएनएने सायंटिस्ट आज पण डायनासोरचा क्लोन बनवू शकतात. हा हे पॉसिबल आहे, परंतु त्यासाठी डायनासोरच्या फॉझल सोबत डीएनएचं चांगल्या स्थितीत भेटणं आवश्यक आहे. डायनासोरचं तर माहीत नाही मित्रांनो, परंतु जुलै दोन हजार वीस मध्ये रशियामध्ये सायबेरियन मेमॉथचा एक असा फॉझल भेटला होता, जे पहिली गोष्ट की जो दहा हजार वर्षापूर्वीचा होता मित्रांनो. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे या फॉसिल सोबत या जनावराचे केस आणि मसल पण चांगल्या अवस्थेत होते. या फॉसिल्समध्ये भेटलेले डीएनए इतक्या चांगल्या अवस्थेत आहे ना मित्रांनो, ज्याने या जनावराचा क्लोन चांगल्या अवस्थेत बनवू शकतो मित्रांनो. ती वेगळी गोष्ट आहे मित्रांनो, असं करणं कायद्याच्या व्यतिरिक्त आहे. दहा हजार वर्षापासून हा फॉझल जमिनीमध्ये यामुळे टिकून राहिला कारण हा जमिनीच्या परमाफ्रॉस्ट लेयर्समध्ये दबलेला होता मित्रांनो. या लेयर्सचं वैशिष्ट्य हे असतं मित्रांनो, जमिनीच्या वरचं तापमान जरी कितीही असलं ना मित्रांनो, या लेयर्स खालचं तापमान झिरो डिग्रीच्या खालीच असतं मित्रांनो. त्यामुळे या लेयर्समध्ये दबलेल्या गोष्टी वर्षानुवर्ष चांगल्या स्थितीत राहतात मित्रांनो. तर हा होता मित्रांनो आजचा एपिसोड. आशा करतो की तुम्हाला हा आवडला असेल. जर हा तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि मला खाली कॉमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, जेणेकरून असे फॅक्ट्स व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद मित्रांनो.